नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण फक्त 2 चमचे तेलामध्ये गव्हाच्या पिठाचा मस्त खमंग खुसखुशीत आणि चटकदार असा नाश्ता करणार आहोत. हा नाश्ता चवीला एवढा भन्नाट लागतो की तुम्ही कचोरी समोसे खायला विसरून जाल. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण रेग्युलर चपातीसाठी जे पीठ घेतो तेच पीठ घेतलं आहे. यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा. तर ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा म्हणजे याची मस्त अशी चव उतरते. त्यानंतर छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि आता ह्या सगळ्या वस्तू या गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. आता आपला नाश्ता छान खुसखुशीत व्हावा यासाठी यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल थंडच घातलेलं आहे आणि त्या तेल या पिठाला व्यवस्थित चोळून चोळून असं लावून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा तयार करायचा. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकते. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं घट्टसर असं पीठ मळून घेतलं. आता या पिठाच्या गोळ्यावरती अगदी थोडंसं तेल टाकायचं. हे तेल या पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटासाठी हे पीठ मुरू द्यायचं आहे. आता या कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालणार आहोत. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी छान तडतडली की एक मोठा कांदा लांबसर कापून घेतलेला आहे तो घालायचा आहे. 1 चमचा बडीसोप घेतली आहे. 1 चमचा धने ओबडधोबड ठेचून जाडसर असे केलेले आहे ते सुद्धा यामध्ये घालायचे. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करायच्या आणि कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायच्या. तर बघा, आता आपला कांदा छान गुलाबीसर रंगाचा झालेला आहे. तर आता यामध्ये 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट आणि 4 ते 5 हिरवी मिरचीचा अशा पद्धतीने ठेचा करून घेतला आहे, तो ठेचा घालूया. यामध्ये लाल तिखट नाही घालणार आहोत, त्यामुळे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आले लसूण पेस्ट मस्त असा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेतली. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड आणि पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडरमुळे मस्त अशी चटकदार चव येते या सारणाला, पण तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी लिंबाचा रस घालू शकता. आता सगळे मसाले फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जास्त वेळ परतायचे नाहीत. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले की इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली, बटाटे कुस्करून घेतले. आता हे कुस्करलेले बटाटे कढईमध्ये घालायचे, यामध्ये चवीनुसार मीठ आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, सारण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं सारणाला जास्त वेळ आपल्याला वाफ वगैरे काही काढायची नाही. सारण छान असं मिक्स करून घेतलं. सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे.
आणि इथे बघा मस्त चटकदार आणि चमचमीत असं सारण तयार आहे. आता हे तयार केलेली जी बटाट्याची सुकी भाजी आहे किंवा जे सारण आहे ते एका प्लेटमध्ये काढायचं, थोडंसं थंड करून घ्यायचं. त्यानंतर छोट्या लिंबा एवढे असे याचे गोळे करायचे आहेत. बघा या पद्धतीने सगळ्या सारणाचे गोळे आपण करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने या सारणाचे 12 एवढे गोळे तयार झालेले आहेत. आता आपलं गव्हाचं पीठ भिजूनसुद्धा 10 मिनिटे झालेली आहेत. पीठ मस्त असं मुरलेलं आहे. आता पीठ थोडंसं मळून घ्यायचं बघा अशा पद्धतीने आणि त्यानंतर याचे छोटे छोटे असे गोळे तयार करायचे. आपल्या सारणाचे 12 गोळे तयार झालेले आहेत, तर या पिठाचे सुद्धा आपण 12 गोळे तयार करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने सगळे गोळे तयार करून घेतले. आता पोळपाट आणि लाटण्याला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आता जो गव्हाच्या पिठाचा गोळा आहे त्याची जाडसर अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडही नाही, तर अशा पद्धतीने मध्यम जाडीची पारी लाटून घेतली. तयार सारणाचा गोळा या पारीवरती ठेवायचा आणि आपण मोदक जसा बंद करतो त्या पद्धतीने याचं तोंड बंद करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपण सारणाचे गोळे तयार करून ठेवले ना की ते सारण आपल्या हाताला चिकटत नाही किंवा नाश्ता तयार करताना आपले हातसुद्धा भरत नाहीत. दुसरा नाश्तासुद्धा इथे मी तुम्हाला बनवून दाखवते. बघा गव्हाच्या पिठाची थोडीशी मध्यम अशी जाड पारी लाटून घ्यायची. तयार सारणाचा गोळा यामध्ये ठेवायचा आणि मोदकाप्रमाणे याचं तोंड अगदी घट्ट असं बंद करायचं. तर अशाच पद्धतीने सगळं सारण आपण या पिठाच्या गोळ्यामध्ये भरून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपला नाश्ता इथे तयार आहे. तुम्हाला हवं असल्यास हा नाश्ता तुम्ही तळून घेऊ शकता, शालो फ्राय करू शकता, पण खूपच कमी तेलामध्ये हा नाश्ता आपण तयार करत आहोत. त्यासाठी हा नाश्ता मी आप्पे पात्रामध्ये शेकून घेणार आहे. त्यासाठी आप्पे पात्राच्या प्रत्येक खाचामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आणि तयार केलेला नाश्ता आप्पे पात्रामध्ये ठेवायचा आहे. सुरुवातीला बाजूच्या खाच्यामध्ये, नंतर मधातल्या खाच्यात ठेवायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिटे हा नाश्ता शेकून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवर साधारण 4-1 मिनिटे हा नाश्ता शेकून घेतला. झाकण ठेवल्यामुळे तुम्ही बघू शकता नाश्ता छान वाफवला गेलेला आहे, म्हणजे मस्त असा शिजला गेला आहे. आता जो सगळा नाश्ता आहे तो अशा पद्धतीने पलटवून घ्यायचा आणि त्या झाकण वगैरे काहीही न ठेवता आपल्याला मीडियम गॅसवरती हा नाश्ता सगळ्या बाजूने अलटपलट करून मस्त खमंग असा शेकून घ्यायचा. तर बघा मीडियम गॅसवरती सगळ्या बाजूने अलटपलट करून तयार केलेला नाश्ता मस्त खमंग असा शेकून घेतला. तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला नाश्ता शेकून झालेला आहे. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा नाश्ता तयार आहे. तर आता हा काढून घेऊया. या नाश्त्याला तुम्ही गव्हाच्या पिठाचे पौष्टिक समोसेसुद्धा म्हणू शकता, मसाला बाटी म्हणू शकता किंवा कचोरीसुद्धा म्हणू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार या नाश्त्याला काय नाव द्यायचं आहे ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
बघा किती मस्त खमंग खुसखुशीत अगदी कमी तेलामध्ये आपला नाश्ता तयार आहे. खूपच मस्त कुरकुरीत असा झाला आहे. चवीला एवढा छान आणि भन्नाट लागतो की तुम्ही कचोरी समोसे खाणे विसरून जाल. हा नाश्ता कुठल्याही आवडीच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा नसता तसाही खायला खूप छान लागतो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हा गव्हाच्या पिठाचा चटकदार नाश्ता नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.